सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मोठी अपडेट ती म्हणजे देशमुखांच्या हत्येची आरोपींकडून कबुली देण्यात आली आहे. कबुली जबाब गोपनीय ठेवण्यात आलेले आहे. तर देशमुखांचं अपहरण करून हत्या केल्याची घुलेनं कबुली दिली आहे. घुलेसह जयराम चाटे, महेश केदार यांनी देखील जबाब दिलेले आहेत. तर सुदर्शन घुले हाच टोळी प्रमुख असल्याचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. तर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनीही युक्तिवाद केला. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले यानं हत्येची कबुली दिली आहे. या संदर्भात आपण संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. ते काय म्हणाले ऐकूयात.
हे प्रकरण ज्या दिवशी झालं, जे हत्या झाली त्या दिवशीपासून आतापर्यंत जे प्रकरण न्यायप्रविष्ट होईपर्यंत जे सर्वजण सांगत होते, सीआयडीने जे व्यक्तिवाद केले, SITने जे युक्तिवाद केले, तर त्याच्यात असं स्पष्ट दिसलेलं आहे की हे सगळे जे आरोपी आहेत हे एकच आहेत. खंडणी ते खून, अपहरण, गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे संघटनात्मक गुन्हेगारी करणारे हे एकच गुन्हेगार आहेत. त्याचाच भाग म्हणून काल त्यांनी जे काही स्पष्टीकरण दिलेले आहे ते मी सांगण्यापेक्षा जे आपले सरकारी वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी याचं स्पष्टीकरण खूप चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे आणि त्याचं स्पष्ट झालेले आहे की हे कशा पद्धतीनं ही गुन्हेगारी झालेली आहे आणि ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवनवीन खुलासे होत आहेत, वळणं लागलेली पाहायला मिळालेली आहेत या प्रकरणाला. आता बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील ही मोठी अपडेट ती म्हणजे देशमुखांच्या हत्येची आरोपींकडून कबुली देण्यात आलेली आहे. कबुली जबाब नोंदवण्यात आलेला आहे, गोपनीय ठेवण्यात आलेला आहे आणि यानंतरची आता कारवाई कशा प्रकारे असेल, कारण ही कबुली महत्त्वाची आहे. आमिर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
नक्कीच नक्कीच नक्कीच. आपण जर बघितलं तर हे जे गंभीर बाब होतं की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आपण ऐकलं होतं की प्रशासन कळण हे तर गोपनीय अहवाल आहे, म्हणजे गोपनीय साक्षीदार पण आहे आणि ते जबाब पण घेतलेला आहे. हे शेवटपर्यंत गोपनीय ठेवण्यात आलं होतं. पण काल जेव्हा पहिली तारीख झाली, उज्ज्वल निकम हे तर बीडला आले होते. बीड न्यायालयामध्ये जेव्हा त्यांची पहिली सुनवाई होती त्यावेळेसच त्यांनी जे गोपनीय जबाब होता ते समोर ठेवण्यात आलेलं होतं. कारण की सुदर्शन घुले अटॅक केल्यानंतर पोलीस कोठडी संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करण्यात आलं, कबुली देण्यात आली होती, मान्य केलं होतं.
जी ठीक
घुलेसह जयराम चाटे, महेश केदार यांनी देखील जबाब दिलेला आहे.
ठीक
म्हणजे हे जे आपण जे म्हणत होतो की सीआयडी आणि एसआयटी नेमकं काय करत होती, म्हणजे सीआयडी आणि एसआयटी याने तर गोपनीय जबाब घेऊन ठेवलेला होता आणि तेच जबाब काल आहे तर पहिले सुनवाईत आहे तर उज्ज्वल निकम यांनी न्यायालयासमोर मांडण्यात आलेला आहे.
ठीक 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 ठीक. धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.